विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube Channel मध्ये. आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग दोन मधील सहावे प्रकरण वर्तुळ या प्रकरणातील त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ काढणे हा घटक आणि सराव संच सहा पॉईंट तीन मधील अंतर्वर्तुळावर आधारित उदाहरण अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ म्हणजे काय हे पाहू. आता त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ ही रचना करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या त्रिकोणाचे कोन दुभागावे लागतात. म्हणून मी शीर्षकामध्येच कोन दुभागणे असं लिहिलेलं आहे. बऱ्याच वेळेस विद्यार्थी कोन न दुभागता बाजूंचे लंबदुभाजक काढतात. म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ काढताना त्या त्रिकोणाच्या कोनाचे कोन दुभाजक काढावे लागतात. मग सुरुवातीला आपण त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ म्हणजे काय ते पाहूया. त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंना स्पर्श करणाऱ्या वर्तुळाला अंतर्वर्तुळ असे म्हणतात आणि त्या वर्तुळाच्या केंद्राला अंतर्वर्तुळ केंद्र किंवा अंतर्मध्य किंवा अंतर्केंद्र असे म्हणतात. आकृतीमध्ये त्रिकोण A B C चे एक अंतर्वर्तुळ दाखवलेले आहे. आकृतीत वर्तुळ त्रिकोण A B C च्या सर्व बाजूंना काय करते? स्पर्श करते, म्हणून त्या वर्तुळास त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ असे म्हणतात. आता आकृतीत किरण A D, Kiran B आणि किरण सी एफ अनुक्रमे त्रिकोण A B C च्या कोन ए, कोन बी व कोन सी चे दुभाजक आहेत. आकृतीत पहा, किरण A D हा कोन बी ए सी चा दुभाजक आहे, तसंच किरण बी हा कोन A B C चा दुभाजक आहे आणि किरण सी एफ हा कोन ए सी बी चा दुभाजक आहे. आता हे जे दुभाजक आहे हे आकृतीमध्ये ज्या बिंदूमध्ये छेदतात त्या बिंदूस त्या त्रिकोणाचे एक संपाती बिंदू असे म्हणतात. त्रिकोण A B C चे दुभाजक एक संपाती आहेत आणि आय हा त्रिकोण A B C च्या तिन्ही कोनांच्या दुभाजकांवरील बिंदू आहे. आकृतीत तो दाखवलेला आहे. कोन दुभाजकांवरील प्रत्येक बिंदू हा त्या कोनांच्या भुजांपासून समदूर असतो, हे प्रमेय आपण अभ्यासलेलं आहे पहा. म्हणून आकृतीत I P हे अंतर, I Q हे अंतर आणि I R हे अंतर कसं आहे? समान आहे. म्हणून I P बरोबर I Q बरोबर I R. तसंच त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ काढण्यासाठी त्रिकोणाच्या कोणत्याही दोन कोनांचे दुभाजक काढावे लागतात. म्हणजे ज्यावेळेस आपण या त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ काढण्याची रचना करतो त्यावेळेस दिलेल्या मापाचा त्रिकोण काढून आपण कोणत्याही दोन कोनांचे दुभाजक काढून ते दुभाजक ज्या बिंदूमध्ये छेदतात तो बिंदू आणि त्रिकोणाची एक बाजू यामधील अंतर म्हणजेच काय आहे, त्रिज्या आहे. म्हणून बिंदू आय हा केंद्र मानून व I Q ही त्रिज्या घेऊन काढलेले वर्तुळ व बाजू ए बी, बाजू बी सी व बाजू ए सी यांना आतून स्पर्श करते, अशा वर्तुळाला त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ असे म्हणतात. थोडक्यात काय की त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंना स्पर्श करणारे वर्तुळ म्हणजेच अंतर्वर्तुळ होय. आकृतीमध्ये एक वर्तुळ पिवळ्या रंगाने दाखवलेलं आहे की जे त्रिकोण ए बी सी च्या सर्व बाजूंना स्पर्श करते, म्हणून ते त्रिकोण ए बी सी चे अंतर्वर्तुळ आहे. आता आपण सराव संचातील पहिलं उदाहरण पाहू पहा की आपण ती रचना कशी करायची ती आता आपण दोन्ही पद्धतीने पाहणार आहोत. कच्ची आकृती ही ॲनिमेशनने आणि पक्की आकृती प्रत्यक्ष पाहणार आहोत. त्रिकोण ए बी सी असा काढा की कोन बी बरोबर शंभर अंश, बी सी बरोबर सहा पॉईंट चार सेमी, कोन सी बरोबर पन्नास अंश या त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ काढा. सुरुवातीला काय करू आपण रचनेच्या पायऱ्या लिहू. आता या रचनेच्या पायऱ्या आकृती काढताना महत्वाच्या नाहीत, तुम्हाला फक्त समजावं की आकृती कोणत्या क्रमाने काढली आहे म्हणून या ठिकाणी रचनेच्या पायऱ्या दिलेल्या आहेत. सुरुवातीला त्रिकोण ए बी सी हा दिलेल्या मापाचा त्रिकोण काढा. आकृतीमध्ये आपण दिलेल्या मापाचा त्रिकोण काढू. आता या ठिकाणी सुरुवातीला बी सी हे अंतर सहा पॉईंट चार सेंटीमीटर दिलेलं आहे, म्हणून आपण त्या त्रिकोणाचा पाया बी सी बरोबर सहा पॉईंट चार सेंटीमीटर घेतलं. नंतर आपल्याला कोन बी चं माप दिलेलं आहे शंभर अंश, म्हणून आपण काय करू, शंभर अंश मापाचा एक कोन काढू की जो आकृतीमध्ये दाखवलेला आहे. तसंच आपल्याला कोन सी चं माप हे पन्नास अंश दिलेलं आहे, म्हणून आकृतीमध्ये कोन सी हा पन्नास अंशाचा दाखवलेला आहे आणि हे जे दोन किरण ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतात तो झाला त्या त्रिकोणाचा तिसरा शिरोबिंदू म्हणजे ए हा शिरोबिंदू. आता आपण काय केलं, दिलेल्या मापाचा त्रिकोण सुरुवातीला काढला. दुसरी पायरी काय आहे, कोन बी व कोन सी या कोनांचे कोन दुभाजक काढा. आकृतीमध्ये कोन बी आणि हा कोन सी आहे, याचे आपण काय करणार आहोत, कोन दुभाजक काढणार आहोत. सुरुवातीला आपण कोन बी चा कोन दुभाजक काढू, कारण दिलेला कोन दुभागणे ही रचना तुम्हाला माहित आहे.
त्याच्या साहाय्याने आपण हा कोन दुभाजक काढला. आकृतीमध्ये हे दोन कोन सारखे दाखवलेले आहेत. तसंच कोन सी चा दुभाजक देखील आपण काढलेला आहे की ज्यामुळं ते दोन कोन कसे झालेले आहेत, समान झालेले आहेत. आता हे जे दोन बिंदू आहेत, आता हे जे दोन कोन दुभाजक आहेत ते परस्परांना ज्या बिंदूमध्ये छेदतात त्याला आपण काय नाव देणार आहोत, आय हे नाव देणार आहोत. म्हणून तिसरी पायरी काय येईल, कोन दुभाजकांच्या छेदन बिंदूला आय नाव द्या. आणि आता काय करायचंय, हा जो आय आहे या आय या बिंदूतून आपल्याला बाजू बी सी वर लंब काढायचा आहे. म्हणजेच आपली चौथी रचना येईल पहा, बिंदू आय मधून बाजू पी क्यू वर I am हा लंब काढा. आकृतीमध्ये तो दाखवलेला आहे. यानंतर आपण I am ही त्रिज्या घेऊन काय करणार आहोत, एक वर्तुळ काढणार आहोत. म्हणून पाचवी पायरी काय येईल, I am ही त्रिज्या व आय हे केंद्र घेऊन वर्तुळ काढा. आकृतीमध्ये ते वर्तुळ दाखवलेलं आहे. हे झालं या त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ. आता ह्या रचनेच्या पायऱ्यामध्ये ही आपली काय झाली, कच्ची आकृती झाली. आता आपण प्रत्यक्ष पक्की आकृती कशी काढतात ते पाहणार आहोत साहित्याच्या साहाय्याने. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण बी सी हा जो रेषाखंड आहे तो रेषाखंड सहा पॉईंट चार सेंटीमीटर लांबीचा काढू आणि त्याचं माप सहा पॉईंट चार सेंटीमीटर हे लिहू. आकृती काढताना जे शिरोबिंदू दिलेले आहेत त्रिकोणाचे ते शिरोबिंदू आणि दिलेली माप लिहिणं आवश्यक आहे. बरेच विद्यार्थी फक्त आकृती काढतात आणि दिलेली मापे लिहित नाहीत, त्यामुळं त्यांचे गुण कमी होतात. यानंतर आपल्याला कोन बी हा शंभर अंशाचा दिलेला आहे, म्हणून कोन मापकाच्या साहाय्याने आपण कोन बी हा शंभर अंश मापाचा काढू. या पद्धतीने आपण कोन बी म्हणजेच कोन ए बी सी हा शंभर अंश मापाचा काढला. आता या ठिकाणी त्याचं माप लगेच आकृतीमध्ये लिहिणं आवश्यक आहे. तसंच आपल्याला कोन सी हा पन्नास अंशाचा दिलेला आहे, म्हणून बिंदू सी पासून मी पन्नास अंशावर एक बिंदू घेऊन पट्टीच्या साहाय्याने एक किरण काढला. आता अगोदर काढलेला किरण आणि हा किरण कोन सी चा किरण ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतात तो झाला त्रिकोण ए बी सी चा शिरोबिंदू ए.
यानंतर आपण कोन सी चा कोन दुभाजक काढणार आहोत. आता कोन दुभाजकाची कृती तुम्हाला माहित आहे. मी बाजू ए सी व बाजू बी सी वर दोन कंस टाकले. नंतर ए सी वर ज्या ठिकाणी छेदतो ते केंद्र घेऊन कोनाच्या अंतर्भागात एक कंस टाकला आणि बी सी ला तो कंस ज्या ठिकाणी छेदतो ते केंद्र घेऊन पहिला काढलेला कंस काय केला, छेदला. आता हे दोन कंस एकमेकांना ज्या ठिकाणी छेदतात तो बिंदू आणि बिंदू सी मधून मी एक किरण काढला, तो झाला त्या कोनाचा कोन दुभाजक. त्याच पद्धतीने आपण कोन बी चा कोन दुभाजक काढणार आहोत. कोन दुभाजक काढताना आपण योग्य अंतर घेणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी पहिला कंस हा दुसऱ्या कंसाला छेदत नाहीये, म्हणून बाजू ए बी ला काढलेला कंस ज्या ठिकाणी छेदतो ते पुन्हा केंद्र घेऊन मी तो कंस काय केला, पुन्हा वाढवला. आता हे दोन कंस ज्या ठिकाणी छेदतात आणि बिंदू बी यातून जाणारी यातून जाणारा एक किरण काढला. हे दोन किरण ज्या बिंदूमध्ये छेदतात तो झाला आपला बिंदू आय. आता आय ह्या बिंदूतून आपल्याला बाजू बी सी ला लंब काढायचा आहे, म्हणजेच रेषेबाहेरील बिंदूतून रेषेला लंब काढणे ही कृती करून आपण त्या ठिकाणी एक लंब काढणार आहोत की जो लंब बाजू बी सी ला बिंदू एम मध्ये छेदतो. या पद्धतीने ती रेषा काढल्यानंतर बाजू बी सी ला एन मध्ये छेदतो. आता I N ही त्रिज्या घेऊन आणि आय हे केंद्र घेऊन आपण एक वर्तुळ काढणार आहोत. ते वर्तुळ म्हणजेच त्या त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ होय. या पद्धतीने तुम्ही प्रत्यक्ष रचना वहीमध्ये करू शकता. या पद्धतीने हे आपल्याला मिळालं त्रिकोणाचं अंतर्वर्तुळ. यानंतर दुसरं उदाहरण अभ्यासू. त्रिकोण एक्स वाय झेड असा काढा की एक्स वाय बरोबर सहा पॉईंट सात सेमी, वाय झेड बरोबर पाच पॉईंट आठ सेमी, एक्स झेड बरोबर सहा पॉईंट नऊ सेमी. या त्रिकोणाचे अंतर्वर्तुळ काढा. चला तर मग याची आपण काय करू, प्रत्यक्ष रचना पाहूयात. सुरुवातीला आपण वाय झेड बरोबर पाच पॉईंट आठ सेंटीमीटर पट्टीच्या सहाय्याने पाच पॉईंट आठ सेंटीमीटर अंतर घेऊन आपण वाय झेड ही एक त्रिकोणाची बाजू काढू की ज्याची लांबी पाच पॉईंट आठ सेंटीमीटर आहे. यानंतर आपण कंपासमध्ये एक्स वाय हे अंतर सहा पॉईंट सात सेंटीमीटर घेऊन बिंदू वाय वर लोखंडी टेक ठेवून वरच्या बाजूला एक कंस काढू.
तसंच एक्स झेड हे अंतर सहा पॉईंट नऊ सेंटीमीटर आहे. पट्टीच्या सहाय्याने सहा पॉईंट नऊ सेंटीमीटर अंतर घेऊन बिंदू झेड मधून अगोदर काढलेला कंस छेदू. जर कंस छेदत नसेल तर पुन्हा आपण एक्स हे अंतर सहा पॉईंट सात सेंटीमीटर अंतर घेऊन पुन्हा कंस दुभागू. हे दोन्ही कंस ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतात त्या छेदन बिंदूला आपण एक्स हे नाव देऊ. नंतर पट्टीच्या सहाय्याने एक्स झेड एक्स झेड बरोबर पाच पॉईंट आठ सेंटीमीटर आणि एक्स वाय बरोबर सहा पॉईंट सात सेंटीमीटर अंतर काढून त्यांची माप आकृतीमध्ये लिहू. यानंतर आपण कोन वाय चा कोन दुभाजक काढू. कोन दुभाजकाच्या कृतीनुसार आपण बाजू एक्स वाय आणि वाय झेड वर दोन कंस टाकले या पद्धतीने. आता आपण बाजू एक्स वाय ला तो कंस ज्या ठिकाणी छेदतो ते केंद्र घेऊन कोनाच्या अंतर्भागात एक कंस टाकू. त्यानंतर वाय झेड ला ज्या ठिकाणी छेदतं ते अंतर ते केंद्र घेऊन पहिला काढलेला कंस छेदू. ते दोन कंसाचा छेदन बिंदू आणि वाय बिंदूतून जाणारी एक रेषा काढू. तो झाला कोन वाय चा कोन दुभाजक. त्याच पद्धतीने आपण कोन झेड चा कोन दुभाजक काढणार आहोत. कोन दुभाजक काढण्याची कृती तुम्हास माहीत आहे. आता या ठिकाणी हे दोन कंस ज्या ठिकाणी छेदतात तो बिंदू आणि झेड बिंदूतून जाणारा एक किरण काढू. हे दोन कोन दुभाजक ज्या बिंदूमध्ये छेदतात त्यास आपण आय हे नाव दिलेलं आहे. आता आय या बिंदूतून बाजू वाय झेड ला आपण एक लंब रेषा काढू, म्हणजेच रेषाखंडाबाहेरील बिंदूतून रेषेला लंब काढणे. ती कृती करून आपण बिंदू आय मधून बाजू वाय झेड ला एक लंब रेषा काढू. जर कंस छेदत नसतील तर पुन्हा ती कृती करायची आहे. या पद्धतीने आपण एक लंब दुभाजक काढला, त्याला आपण एम हे नाव देऊ आणि I am ही त्रिज्या घेऊन आपण एक अंतर्वर्तुळ काढू की जे अंतर्वर्तुळ त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंना स्पर्श करते.